अजून किती जणांच्या टोमणे ऐकायला लागणार काय माहिती. मैत्रिणीच्या फोन आला त्याचा आई झाला ते.
वहिनी.
हा भाऊजी, बोला की भाऊजी.
लयच गणगणीमध्ये दिसताय.
हा, थोडं ते कामात होत्या, बोला की भाऊजी.
कामात?
हा.
अहो, साधा कादा बाकीचं काम तर असतंच, पण 4 वर्ष झालं लग्नाला, आ? म्हणजे मला वाटतंय अजून पोरग खेळलं नाही मांडी हो. हा.
भाऊजी, 4 नाही 6 वर्ष झालं आणि चालू आहेत प्रयत्न. जातो आम्ही बी, लय डॉक्टर बी बघितली, देव देव बी केले.
हा. बर.
आता देवाला जेव्हा नशिबात द्यायचंय तेव्हाच देईन ना भाऊजी.
अहो वहिनी, तसं नाही, म्हणजे रात्री नवऱ्या संग म्हणजे रात्रीचं जुळतंय ना?
भाऊजी, काय बोलताय तुम्ही?
अहो म्हणजे म्हणजे काय भांडणं तंटा नाही ना?
नाही भाऊजी, असं काय नाही, आमच्या दोघांचं सगळं
अहो, शेत पाहिजे ना.
हाय भाऊजी, सगळं जुळतंय आमचं आणि होईल, तुम्ही नका काळजी करू भाऊजी.
नाही, लोक गाव बोलतोय.
होईल. जाऊ द्या गावाचं नका तुम्ही.
लोक बोलतात वाईट.
राहू द्या भाऊजी, राहू द्या. हा, होईल आम्हाला भाऊजी, राहतोय. जा भाऊजी.
बहीण म्हणते, हा? मला तर वाटतंय हिच आहे ना बाहेर कुठंतरी डाव असणार आहे, त्याच्यामुळे हिचा नवरा हिला जवळ करीत नसेल, आणि नवराच जवळ करीत नाही तर हिला लेकरू कसं खेळेल? हा.
अय, काय झालं रुसायला? हं? काय काय घरात बघितलं तुला मी?
काय नाही, बसले अशीच येऊन.
असंच कोण बसतंय होय? काय झालंय सांग, का रुसलंय?
माहित नाही का तुम्हाला, लग्नाला 6-7 वर्ष झाले, अजून बाळ व्हाय नाही. माझ्या मैत्रिणींच्या अंगा खांद्यावर त्यांची लेकरं खेळायला लागले, विचारतात मला बी सगळे, कधी होणार काय माहिती मी आई.
अगं कधी होणार म्हणजे? तू म्हणली देव देव कर, देव देव केला. तू म्हणले या देवाला जाऊ, त्या देवाला गेलो, जे नाही ते केलं ग. डॉक्टर केला, आयुर्वेदिक डॉक्टर झाला, सगळं तर करून बसलो ना ग. आता एवढे प्रयत्न करून बी नाही होत, त्याला आपण करायचं काय? हा.
सगळे बोलते ती मला वाईट वाटते, असं वाटतंय कधी एकदाच लेकरं होते. आता नाही सहन होत लोकांची टोमणी मला, तोंडाला येईन ते बोलते ते सगळे. किती दिवस सहन करायचं मी अजून काय माहिती.
जे नशिबात ते बाळा ते घडणारच. आता देवानेच आपलं नशीब असं लिहिलंय, त्यात आपण काय करणार? आता करायचं तरी काय करायचं का? सगळं तर करून झालंय, देवधर्म डॉक्टर सगळं करून झालंय ना. कुठं कमी पडतो तेच कळत नाही आपण.
बघा, सगळे उपाय थोडी नाही लगेच संपले असते. आहे की डॉक्टर हे तर गावात नाही आहेत, शहरात गेले तर भेटते ते डॉक्टर, पण जाणार कोण? तुम्हाला तर इच्छा बी नाही, तुम्हाला तर वाटत बी नाही बाप बनावा म्हणून. वाटलं असतं तर एवढं थोडी बसला असता, कधीच घेऊन गेला असता मला त्या शहरात.
काय म्हणले तू? मला वाटत नाही बाबा नाव म्हणून. अरे जसे लोक तुला विचारतात ना कधी आई होणार आहे, तसं लोक मला पण विचारतात, अरे कधी पाळणा हलणार आहे, काय बाळाचं नाव ठेवायचं, रोज टोचतं मनाला माझ्या. आणि मला वाटत नाही बाप हो म्हणून. तू जीभ कशी काय वळली का बोलताना? हा.
एवढंच असतं तर घेऊन गेला असतास पुण्याला.
काय घेऊन गेलो नाही का त्या दिवशी तुला पुण्याला मी?
एका डॉक्टरला विचारलं तर झालं, 1707 डॉक्टर पडलेले असतात. पर 10-10, 15-15 वर्ष लेकरं ज्यांना होत नाही त्यांना होते ते, आणि माझं नाही.
हे नको डोकं खाऊ माझं.
मला नाही माहित, मला लेकरू पाहिजे. कुठं बी जावा, कुठल्या बी डॉक्टरकडे जा, मला लेकरू पाहिजे आता.
अरे काय उचलून आणू का, का पळून आणू लेकरू पाहिजे तुला? डोक्याची मंडई करू नको माझ्या. त्या आईला जे नाही ते करत बसलो ना तू यासाठी. तुझ्या आईचं ऐक, तुझ्या बापाचं ऐक, सगळं तुझं ऐकत बसलो, वाटोळ करून घेतलं मी. आणि तू मला म्हणते वय जे कर ते कर, परत बोलू नको मला.
सगळं केलं, सगळे डॉक्टर केले, पण खरा दोष तर तुमच्यातच आहे. पुरुषात दोष जरी असेल ना तरी लोक बाईलाच वांजुटी म्हणतात. काही जरी झालं तरी दोष मात्र बाईच्याच डोक्यावर येऊन पडतोय.
ओम डम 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 ओम डम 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 ओम डम ओम डम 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 डम. बोल बालिके.
नागडे बाबा.
हा बोल.
लग्नाला 6 वर्ष झाले, अजून मूल व्हाय नाही. सगळे डॉक्टर झाले, देवदेवता झालं, सगळं करून झालं, तरी बी यश याय नाही बघा. काय पर्याय असेल तुमच्याकडं तर तेवढं सांगा बघा मला.
किती वर्ष झाले तुझे लग्न होऊन?
6 वर्ष झाले बाबा.
6 वर्ष झाले, अजून मूलबाळ नाही तुला?
नाही बाबा.
बरं झालं तू माझ्याकडे आलीस. तुला मूलबाळ पाहिजे असेल तर हे नागडे बाबाचं सगळं ऐकावं लागेल.
सगळं ऐकल बाबा, मला जर लेकरू होणार असेल तर मी सगळं ऐकल बघा तुमचं.
औषध उपचारानं काय होणार नाही. नागडे बाबाचा उपचार केलास ना तू, सगळं तुझ्यासारखं होऊन जाईल आणि लवकरात लवकर तुझ्या हातात बाळ खेळल.
चल तुझा हात दाखव. हा, हे अशा हाताला नुसतं औषध किंवा जडीबुटी चालत नाही, त्याला मिलन लागतं आणि ते मिलन नागडे बाबाकडनं मिळतं. म्हणजे कसं, तुला लवकरात लवकर तुझं बाळ तुझ्या हातावर खेळतं आणि ते बाळ खेळण्यासाठी नागडे बाबाकडे यावं लागतं तुला. अलीकड सर बाळा जरा, तुला माझ्या पद्धतीने सांगतो, जेणे की तुला बाळ लवकरात लवकर होईल आणि तुझ्या मनासारखं गोरप्पान बाळ होईल. हा, आणि कसं असतं, बाळाला घेण्यासाठी आधी सगळा उपयोग करून घ्यावा लागतो जो नागडे बाबा करणार आहे तुझ्याकडून.
ठीक आहे बाबा.
तुला करून घ्यावं लागेल तर तुला बाळ होईल.
काय करावं लागेल बाबा मला?
ते मी सांगेन तुला, त्याप्रमाणे सगळं तू ऐकायचं.
चालतंय. चालतंय की.
हा, मग माझं सांगितल्याप्रमाणे तू ऐकलीस ना की मग तुला हवं तसं बाळ मिळेल. मग माझ्या महालात यावं लागेल आणि तिथे आतमध्ये तुला पाहिजे तशा पद्धतीने बाळ तुला मिळण्याची शक्यता ही पूर्ण मी करणार. हा, आणि मी सांगल तसं करायचं.
काय करावं लागेल बाबा मला?
आणि कारण तुझ्या नवऱ्यामध्ये दोष आहे, त्यामुळे तुला बाळ होत नाही. ते नागड्या बाबाकडनंच तुला बाळ होणार.
म्हणजे?
बालिके एक दिवसाचा नाही नवरा.
अगं बालिके, तुझ्या डोक्यात कसं बसत नाही? तुझा नवरा जो करतोय ना तो एक दिवसासाठी मी तेच करणार तुझ्या बरोबर.
बाबा काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? हा,
वेगळं काय बोललो?
आयुष्यभर वांजुटी म्हणून राहील मी, अख्ख्या गावाचे ताने बी खाईल मी. अहो वेळ आली ना त्या रस्त्यावरच्या लेकरांना माझी लेकरं म्हणेल मी, पण माझ्या नवऱ्याला मी कधी बी असं फसवणार नाही. माझ्या नवऱ्याला सोडून मी कधीच कुठल्या परपुरुषाकडे बघितलं नाही. अहो असला बाबा, फसवा बाबा.
बालिके आठवणीत ठेव.
काय आठवणीत ठेवायचं नाही मला.
ओ फस.